किशोरदादा जामदार आणि मैनुद्दीन बागवान या दोन्ही मान्यवरांना मी पक्षप्रवेशाचा जो आपला गमछा असतो तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर माझं भाषण झाल्यानंतर आनंदा देवमानेजी, करण जामदारजी, तानाजी रुईकरजी, सुनील नांद्रेकरजी, अंकुश कोळेकरजी, शरद जाधवजी, संदीप अकिवाटेजी, चंद्रकांत हिरवानजी, शिशिर जाधवजी, शकील पिरजादेजी, रमजान सतारमेकरजी, जयश्री कोळेकरजी, विक्रम कोळेकरजी, ॲडव्होकेट बिल्किस मुद्रुक शेखजी, प्रशांत चव्हाणजी. पक्षप्रवेश आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने गेला. मित्रांनो, राजकीय जीवनामध्ये मी देखील गेली पंचवीस वर्ष काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत काम करत असताना तुमच्या माझ्या सांग पूर्वीचा सातारा आणि नंतर सांगली सातारा असे दोन जिल्हे अस्तित्वात आले. त्यांना एक वेगळी परंपरा. या जिल्ह्याने खूप मोठं योगदान देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता दिलं. या जिल्ह्याने संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या निमित्तानं खूप मोठे नेते त्या देशाला दिले, राज्याला दिले. विशेषतः त्याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील साहेब असतील, इतर अनेक मान्यवरांचा आपल्याला तिथं उल्लेख करता येईल. आणि या सगळ्या मान्यवरांची सांगली अशी संपूर्ण देशामध्ये या सांगलीची ओळख. काळ बदलतो, वेळ जातो, नवीन नेतृत्व पुढे येतं आणि त्याच्यातून नवीन नेतृत्वाला पण खऱ्या अर्थाने ताकद देण्याचं काम हे सरकारमध्ये काम करत असणारे, राज्यामध्ये काम करत असणाऱ्या मान्यवरांनी द्यायचा असतो. मित्रांनो, मी या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतोय. मधल्याही काळामध्ये माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक मान्यवरांनी मला इथं सांगितलं की दादा, आपल्याला काही मान्यवरांशी बोलायचंय. त्याच्यामध्ये मी किशोरदादा जामदार असतील, मैनुद्दीनजी बागवान असतील, इतर अनेक मान्यवर असतील, यांच्याशी चर्चा केली. मैनुद्दीन बागवान आम्ही मागच्या काळामध्ये एकत्र काम केलेलं आहे. परंतु किशोर दादा जामदारांनी सांगितलं तेव्हा मी काँग्रेसच्या विचारधारेचा पुढे आलेला कार्यकर्ता आहे. मी पण एक्क्याण्णव साली खासदार झालो, माझी पण कोण पंजाब काँग्रेसच होती. राजीवजींनी आणि आदरणीय पवार साहेबांनी मला उमेदवारी दिलेली होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन आमदारकी मी लढवल्या. त्याही वेळेस माझी खूप या उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या राज्यामध्ये एकंदरीत एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याकरता मी आज आपल्याशी हितगुज साधण्याच्या करता खरं तर आपल्या सगळ्यांच्या समोर इथं उभा आहे. या सभेला उपस्थित असणारे आमचे सहकारी माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, खरं तर माझी ज्यावेळेस त्यांच्या सर्वांशी चर्चा झाली त्यावेळेस त्यांना मी शब्द दिलेला होता की एकोणीस तारखेला मी आपल्या सगळ्यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं सांगली मिरज कुपवाडच्या परिसरामध्ये येतो आणि त्यांच्या प्रवेशाच्या करताच आज खरं मी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी माझी विचार मांडण्याच्या करता इथं उभा आहे. मी सुरुवातीला सांगतो, लतीफने पण सांगितलं, आता आता बोलत असताना करण जामदारांनी प्रास्ताविक केलं, पद्माकर कटाळे असतील, निशिकांत पाटील असतील, लतीफ तांबोळे असतील, इद्रिस नायकवडी असतील, मैनुद्दीन बागवान असतील, साधनाताई कांबळे, विष्णू माने आणि किशोर दादा जामदार, त्या सर्वांनी आपले आपले विचार इथं मांडले. मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना सांगतो की आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं किशोरदादा जामदार, मैनुद्दीन बागवान हे सांगली मिरज कुपवाडचे माजी महापौर, तसंच आनंदा नेमावतेजी हे आपले माजी उपमहापौर, यांच्यासह अनेक माझ्या माजी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देखील देतो की त्यांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.